तुम्ही गावातला असा एक माणूस पाहिलाय का, जो प्रत्येक गोष्टीत माहीर असतो, पण काम सुरू झालं की पहिला फसतो? दारूचा एक थेंबही आयुष्यात न पिता दारुड्याची भूमिका करून महाराष्ट्राला हसवणारा, रडवणारा आणि पैज लावायला लावणारा असा एक माणूस.
बाबा, डोळ्याने बघितल्याशिवाय एखाद्याची बदनामी कधी करायची नसते. नासकी माणसं गावात आमच्या हे सांच्यासारखी.
यूट्यूबवर लाखो मराठी लोकांना पोट धरून हसवणारा, रागात बोलून कॉमेडी करणारा आणि स्वतःला नेता समजणारा हा कलाकार म्हणजे बाळासाहेब. पण खरं सांगू, हा फक्त कॉमेडी कॅरेक्टर नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राला हसवून नेहमी संदेश देणारा एक खरा कलाकार.
मंजिलें उन्हीं को मिलते हैं जिनके सपने में जान होते हैं. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों में उड़ान होती है.
चांडाळ चौकडीच्या करामती ही एक ग्रामीण कॉमेडी वेब सिरीज आहे. चांडाळ चौकडीच्या करामती ही दोन हजार वीसमध्ये गावरान फिल्म्सने सुरू केलेली वेब सिरीज आज पस्तीस कोटीहून अधिक व्ह्यूज. गावातल्या चार मित्रांची टोळी, पण टोळीचा बॉस स्वतःलाच जाहीर करणारा एकच, बाळासाहेब. सिरीजमध्ये रोजचं गावाकडचं जीवन दाखवलंय. अफवा, दिखावा, शॉर्टकट पैसे कमवण्याचे प्लॅन आणि मी मोठा माणूस असा अट्टहास. इथे प्रत्येक एपिसोड एका प्लॅनने सुरू होतो आणि त्या प्लॅनचा बळी शेवटी बाळासाहेबच.
जगात न्याय नाही भगवंता, हे असली कुत्रे अन्न करतात आणि तो बघत बसला डोळ्या झाकून.
बाळासाहेब हे पात्र आहे दारूबाज, खोटं बोलणारा, भांडण लावणारा असं आहे, पण खऱ्या आयुष्यात कीर्तनकार. एका सीनमध्ये तो नशेत म्हणतो, "देवा, तू काय देतोस रे?" आणि पुढच्या सेकंदात भांडण लावतो. प्रेक्षक हसून लोळतात, पण त्याचवेळी व्यसन आणि दांभिकतेवर जबर व्यंग्यही समजतो. एकदम ग्रामीण महाराष्ट्रातील अस्सल गावरान माणूस.
आता खरी गोष्ट ऐका. हे पात्र साकारलं आहे भरत महाराज शिंदे यांनी. मूळ गाव बारामतीजवळील कांबळेश्वर. वारकरी संप्रदायातील तिसऱ्या पिढीचे कीर्तनकार. खऱ्या आयुष्यात ते प्रसिद्ध कीर्तनकार आहेत. म्हणजे स्टेजवर अध्यात्म सांगणारा माणूस आणि स्क्रीनवर दारू पिणारा, भांडण लावणारा, खोटं बोलणारा बाळासाहेब. आयुष्यात एकदाही दारूचा थेंब स्पर्श केलेला नाही, पण इतका रिअल अभिनय की लोक पैज लावायचे, दारू न पिता असा अभिनय होऊच शकत नाही. लोक त्यांना प्रत्यक्षात भेटल्यावर म्हणतात, अहो बाळासाहेब, तुम्ही इतका रिअल अभिनय करता तरी कसा? पत्नी दुर्गा भरत शिंदे गावच्या सरपंच होत्या. सिरीज गाजली तेव्हा भरत महाराजांनी स्वतःहून राजकारण सोडून दिलं. म्हणाले, आता गावकाम, कीर्तन आणि वेबसिरीज सगळं एकत्र चालवता येत नाही. खरं तर ते व्यसनमुक्तीचं प्रबोधनही करतात. हा विरोधाभासच त्यांच्या यशाचा राजा आहे.
सुरुवात गावातील पथनाट्यांपासून. त्यांनी अनेक शो केले फक्त दारुड्याच्या भूमिकेचे. मग बाळूमामाच्या नावानं चांगभलं, पिपाण्या, भुंडीस यांसारख्या प्रोजेक्ट्समध्ये काम. आणि मग सुभाषराव, रामभाऊ आणि बाळासाहेब यांच्या टीमने चांडाळ चौकडीच्या करामती ही वेब सिरीज सुरू केली.
अभिनयाची ताकद, आवाजातली modulation, body language, perfect timing, सगळं एकदम जबरदस्त. ते म्हणतात, जे अंगात आहे ते बाहेर काढलं की लोकांना आवडतं. मी म्हणतो, हे पात्र इतकं रिअल आहे की तुमच्या गावातला पार्टीत धिंगाणा घालणारा तो एक एक कार्यकर्ता लगेच डोळ्यासमोर दिसतो. बाळासाहेबचं सर्वात मोठं शस्त्र म्हणजे ओव्हर कॉन्फिडन्स.
बाळासाहेब बाळासाहेब मा- आमची तगडी परिस्थिती होता, सोन्याने म्हटलेला असायचा बाळासाहेब.
त्यांचा प्रत्येक डायलॉग असा असतो, मी सांगतोय म्हणजे बरोबरच. ते चौकडीला आवेश देतात, प्लॅन सांगतात आणि स्वतःच सगळ्यात आधी अडकतात. उदाहरण, पैसे कमवायचा शॉर्टकट, कोणाला घाबरवण्याचा प्लॅन किंवा गावात स्वतःची इज्जत वाढवायची आयडिया. पण शेवट गावासमोर फजिती. खरं तर ते जोक करत नाहीत, ते सिरियस असतात, पण परिस्थिती त्यांना कॉमेडियन बनवते. म्हणूनच हा कॅरेक्टर रिलेटेबल वाटतो. आपल्या गावातला एखादा जास्त हुशार काका आठवतो ना, तोच बाळासाहेब.
तो रांढऱ्याला काय करलं माझं भावड्या तुझा?
काय करत ते आले दाखवल.
बाळासाहेब, अरे कापून टाकेन.
आज त्यांची सिरीज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हायरल आहे, कारण त्यांचे एक्सप्रेशन्स, साधी गावरान भाषा, गावातले रोजचे विषय आणि सगळ्यात महत्त्वाचं, कॉमेडीतून ते नेहमी एक संदेश देतात.
हे कुणाचे कुणी तुझे नव्हे रे कोणी, आणती जातील एकला रे प्राण्या, माझे माझे म्हणून.
ही सिरीज सांगते, शॉर्टकट घेतला की अपमान होतो, दिखावा केला की फजिती होते आणि जास्त आत्मविश्वास धोकादायक असतो. म्हणजे बाळासाहेब आपल्याला हसवत हसवत खूप गोष्टी शिकवतात. आज भरत महाराज कीर्तन करतात, व्यसनमुक्तीचं काम करतात, गावकऱ्यांसोबत उभे राहतात आणि तरीही बाळासाहेब बनून महाराष्ट्राला हसवतात.
मला थोडी विश्रांती घेऊन द्या, लावतो बरोबर ह्याचा कार्यक्रम मी.
म्हणूनच मित्रांनो, बाळासाहेब हे फक्त पात्र नाही, त्यांनी आपली गावरान मराठी संस्कृती, मराठी अभिनय संपूर्ण देशात पोहोचवला आहे. तुम्हालाही अशीच अजून भन्नाट मराठी कॅरेक्टर स्टोरीज पाहायच्या असतील तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा पुढचा व्हिडिओ कोणावर हवा. भेटू पुढच्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.